आहे. तुमची काय मागणी असणार आहे या सगळ्या मोर्चामध्ये सहभागी होत असताना?
प्रामुख्यानं आमची मागणी एकच आहे की संतोष देशमुख हत्याकांडातील जे काही आरोपी आहेत, जवळपास 20 दिवस उलटत असताना देखील अद्याप आरोपी मोकाटच आहेत. त्यांच्या पाठीमागं जो कोणी सूत्रधार आहे आकाबाका, त्याच्यावर देखील कसल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. आणि एकीकडे आपण पाहतो की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री या ठिकाणी कठोरात कठोर शासन होईल म्हणून सांगितलं जातं, मग तपास का पूर्ण होत नाही? जो कोणी आका आहे त्याला आरोपी आहे त्याला संरक्षण दिलं जातं. तो 307चा आरोपी आहे, 300 खंडणीचा आरोपी असताना देखील त्याला देखील अटक होत नाही. आणि 302 मध्ये जे काही नावं अद्यापर्यंत आलेले आहेत त्यातले देखील 3-4 आरोपी अजून मोकाट आहेत. हा जनतेचा उद्रेक आहे. आणि अतिशय चांगला माणूस संतोष देशमुख सारखा 15 वर्ष गावचं नेतृत्व करणाऱ्या माणसांवर जर हत्या होत असेल तर एकीकडे पुण्यामध्ये आमदाराच्या मामाची हत्या होत असेल, मुंबईमध्ये आमदाराची हत्या, मंत्र्याची हत्या होत असेल, तर या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि माझी या सरकारला विनंती आहे, संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपीला तात्काळ अटक करून कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. नसता हा मूक मोर्चा आहे, हा शांततेत महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात हा शांततेत मोर्चा निघालेला आहे, परंतु याचा उद्रेक भडका झाल्याशिवाय राहणार नाही अशी आमची विनंती आहे सरकारला.
आपण बघतोय श्वेता, अशा पद्धतीनं हे मोर्चेकरांच्या भावना अत्यंत तीव्र आहे, आक्रमक आहे. जो मोर्चा आज शांततेनं होतोय तो.